नमस्कार मित्रांनो, इस्रायलमध्ये काम करण्याची संधी, दहावी पास तरुणांसाठी सोळाशे नोकऱ्या, थेट परदेशात जॉब भेटणार आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण पुढे बघूया. नमस्कार मित्रांनो, आजची बातमी बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांसाठी खूपच मोठी संधी आहे घेऊन आलेली आहे. इस्रायल देशामध्ये मोठ्या प्रमाणावर बांधकाम व नूतनीकरणाची कामे सुरू असून त्यासाठी भारतातून कुशल कामगाराची भरती केली जाणार आहे. तर इस्रायलमध्ये नोकरीची संधी, यामध्ये ही भरती कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शक दर्शन केंद्रामार्फत पूर्णपणे अधिकृत आणि सुरक्षित पद्धतीने घेतली जाणार आहे. तर यामुळे फसवणूक किंवा दलालाचा धोका नाही. तर कोणत्या कामासाठी ही भरती घेणार आहेत ते बघू. या भरतीमध्ये खालील क्षेत्रामध्ये समावेश आहे. तर कॅरमिक टायलिंग म्हणजेच टाईल काम, ड्राय वॉल वर्क यामध्ये तीनशे पदे, मेसन म्हणजेच राजमिस्त्री यासाठी तीनशे रिक्त जागा आहेत आणि टाईल्स कामासाठी एक हजार पदे रिक्त जागा आहेत. असे एकूण सोळाशे रिक्त जागा आहेत. शैक्षणिक पात्रता ही किमान दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. बांधकाम क्षेत्राचे प्राथमिक ज्ञान असणे आवश्यक आहे. कागदपत्राची तपासणी निवड प्रक्रियेत होणार आहे. तर याच्यासाठी इंग्रजी भाषा आवश्यक आहे. तर उमेदवाराला साधे इंग्रजी बोलता यावे, सूचना समज समजायला हव्यात आणि परदेशी पर्यवेक्षकाची संवाद साधताना साधता यावं यायला हवा. तर इतर पात्रता व अटी काय आहेत ते बघू. शारीरिकदृष्ट्या दुरुस्त तंदुरुस्त असणे आवश्यक आहे. संबंधित कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल. शिस्तबद्ध व जबाबदार वर्तन असणे गरजेचं आहे आणि वैध पासपोर्ट आवश्यक आहे. वेतन म्हणजेच पगार तुम्हाला कशी देण्यात येईल ते बघू. उत्तम वेतन, ठराविक कामाचे तास म्हणजेच ताससुद्धा तुम्हाला निवडून दिले जाईल. चांगल्या राहणीमानाच्या सुविधा, आंतरराष्ट्रीय काना कामाचा अनुभव. तर अर्ज कसा करायचा ते बघू. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करावा लागेल. अधिकृत पोर्टलवरूनच अर्ज सुरू करणार आहेत. तर कोणालाही पैसे देऊ नका. अर्जाची लिंक उपलब्ध होताच तुम्हाला अपडेट दिली जाईल. महत्त्वाच्या सूचना आहेत. दलालांना बळी पडू नका. खोटी आश्वासने देणाऱ्यापासून सावध राहा. फक्त सरकारी माध्यमातूनच अर्ज करा. यासाठी तुम्हाला निष्कर्ष काय आहे ते बघू. इस्रायलमध्ये काम करण्याची मोठी संधी, दहावी पास तरुणांसाठी सुवर्णसंधी, सोळाशे पदावर थेट भरती. तर जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गरजू तरुणांपर्यंत शेअर करा.